नमस्कार मित्रांनो, आपण एक नवीन योजना घेऊन आलोय. आशा करतो तुम्ही आनंदित असाल. या योजनेचं नाव आहे बांधकाम कामगार योजना. त्याचे फायदे कुठकुठले आहेत ते आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर नवीन असाल तर येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर नोंदणीकृत कामगाराला विविध योजनांचा लाभ दिला जातो. त्याचे काही फायदे आहेत त्यांनी दिलेले, ते बघूया. आरोग्य विमा दिला जातो. कामगाराचा अपघात झाल्यास त्याला अपघात विमा संरक्षण मिळते. कामगार आजारी पडल्यास त्याला वैद्यकीय संरक्षण पण मिळते. त्याची जर पत्नी गरोदर असली तर तिला मातृत्व या योजनेचा लाभ मिळतो. कामगार सेवानिवृत्त रिटायर्ड झाला तर त्याला वृद्धत्वाचा जो म्हणजे पेन्शन जी असते तेही मिळते. काम करताना अपघात होऊन कामगाराला म्हणजे थोडी जर इजा झाली, अपंगत्व आलं तर त्याचाही लाभ मिळतो. काम करताना दुर्दैवी जर एखाद्या कामगाराचा मृत्यू झाला तर त्या त्यांच्या प परिवारालाही या योजनेतर्फे लाभ मिळतो. दुसरी योजना आहे कल्याणकारी लाभ. कल्याणकारी लाभ म्हणजे कामगार ते कामगार त्याची पत्नी किंवा पाल्यांना शिक्षण साहाय्य मिळते. कामगाराला त्याच्या पहिल्या विवाहासाठी अनुदान दिलं जातं. कामगाराच्या मुलांना त्यांच्या शिक्षणाचा खर्चसुद्धा मिळतो आणि कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या अंत्यसंस्कारासाठी सुद्धा खर्च दिला जातो शासनाकडून. निवृत्तीचं जे वेतन असतं तेही मिळतं. कामगारांना स्वतःचे घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य शासनाकडून दिलं जातं. काही इतर सुविधा त्यांनी दिलेले. कामगारासाठी प्रशिक्षण आणि कौशल्य विकास कार्यक्रम राबवण्यात येतात. कामगारासाठी कामाच्या ठिकाणी निवासाची सुविधा केली जाते. कामगारांसाठी मनोरंजन किंवा क्रीडा सुविधा उपलब्ध केली जाते. कामगारांसाठी फायदेशीर सहाय्य जे असते ते सुद्धा उपलब्ध करून दिलं जातं. आता बांधकाम कामगार योजना याचे काही फायदे आहेत ते पूर्ण आपण व्यवस्थित सविस्तर बघूया. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत राज्यातील कामगारांची जी ऑनलाईन नोंदणी आहे ते करावी लागते. त्याच्यानंतर राज्यातील कामगारांचे तसेच त्यांच्या कुटुंबाचे जीवनमान जे सुधरेल यासाठी ह्या योजनेचा लाभ दिला जातो. कामगारांचा तसेच त्यांच्या कुटुंबाचा सामाजिक तसेच आर्थिक विकास होईल या योजनेअंतर्गत. या योजनेअंतर्गत राज्यातील कामगार सशक्त आणि निर्भर बनेल. एकाच योजनेमधून कामगारांना सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक तसेच आरोग्यविषयी लाभ दिला जाईल. ह्या ज्या योजना आहेत, हे बघा, ह्या ज्या दिलेल्या त्यांनी चार योजना आहेत, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयी. ह्या चार योजना खूप महत्त्वाच्या आहेत.
या योजनेअंतर्गत राज्यातील कामगाराचे मनोबल वाढेल, तसेच त्यांना काम करण्याचं पाठबळ मिळेल. नोंदणीत कामगाराच्या पहिल्या विवाहाच्या ख म्हणजे खर्चासाठी तीस हजार रुपये शासनाकडून अर्थसहाय्य दिले जाते. बांधकाम कामगाराच्या मुलीच्या विवाहासाठी इथे अर्थसहाय्य उपलब्ध करून दिले जाते. योजनेअंतर्गत कामगारांना दोन वेळेचे मोफत जेवणसुद्धा दिले जाते. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचा लाभसुद्धा दिला जातो. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कामगारांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा लाभसुद्धा दिला जातो. प्रधानमंत्री सुरक्षा वि विमा योजनेचा लाभ दिला जातो. अटल पेन्शन योजनेचा लाभ दिला जातो. कामगारांच्या लहान मुलांना कामाच्या ठिकाणी पाळणा घरसुद्धा उपलब्ध करून दिलं जातं. बांधकाम कामगारांना घरकुल योजनेचा लाभसुद्धा दिला जातो. नोंद नोंदीत बांधकाम कामगाराकरता राहण्याची जी कॅम्प असतो त्या कॅम्पची सुविधासुद्धा दिली जाते. बांधकाम कामगार व त्याच्या पाल्यासाठी एजेन्शियल किट जी असते ते सुद्धा वा वाटप केलं जातं. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण युका योजनेचा जो लाभ आहे तो सुद्धा दिला जातो. इयत्ता पहिली ते सातवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या कामगाराच्या मुलांना प्रतिवर्ष अडीच हजार रुपये इतकं सहाय्य दिलं जातं. आणि जे विद्यार्थी आठवी किंवा दहावीमध्ये आहेत ते शिक्षण घेत आहेत अशा कामगाराच्या मुलांना प्रतिवर्षी पाच हजार रुपये असं सहाय्य दिलं जातं. त्याच्यानंतर दहावी किंवा बारावी जर शिक्षण घेत असाल आणि पन्नास टक्के गुण त्याच्यापेक्षा जास्त असेल तर त्यांना दहा हजार रुपये जे आहे ते अर्थसहाय्य दिलं जातं. अकरावी बारावीच्या शिक्षणासाठी प्रत्येक वर्ष दहा हजार रुपयाचं आर्थिक सहाय्य दिलं जातं. कामगाराच्या मुलांना व पत्नीस पदवी अभ्यासक्रमासाठी म्हणजे ते जर शिक्षण घेत असतील पुढे अभ्यासक्रम तर त्यांना वीस हजार रुपये हे वर्षाला दिलं जातं. कामगाराच्या मुलांना व पत्नीस वैद्यकीय म्हणजे डॉक्टर की मेडिकल जर करत असेल तर वर्षाला एक लाख रुपयाचं सहाय्य दिलं जातं. कामगाराच्या मुलांना जर ते वैद्यकीय शिक्षण घेत असतील किंवा इंजिनिअरिंग करत असतील तर वर्षाला त्यांना साठ हजार रुपये दिले जातात, आर्थिक सहाय्य केलं जातं. त्याच्यानंतर कामगाराच्या पाल्यांना शासन मान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष वीस हजार रुपयाचा लाभ दिला जातो. शासनमान्य प्रवृत्तर पदविकेसाठी प्रति वर्ष जे आहे तो पंचवीस हजार रुपयाचा अर्थसहाय्य दिला जातो. नोंदीत बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यास M S C I T शिक्षणाचा जो खर्च असेल तो सुद्धा इथे प्रोव्हाइड केला जातो. बांधकाम कामगाराच्या I T I किंवा तत्सम शिक्षण घेणाऱ्या पाल्यांसाठी शिष्यवृत्तीचा लाभ दिला जातो. कामगाराच्या पाल्यांना इंग्रजीच्या ट्युशन जर असेल तर ते जर ते लावत असतील तर त्याचाही खर्च तिथे उपलब्ध करून दिला जातो. आणि जर एखाद्या कामगारांचा पाल्य जर पी एच डी अभ्यासक्रम करत असेल तर त्यांना बाहेर देशात जाण्यासाठी सुद्धा स्कॉलरशिप उपलब्ध करून दिली जाते. कामगाराच्या पाल्यांना शिक्षणासाठी टॅबलेट व लॅपटॉपचे वितरण केले जाते.
बांधकाम कामगाराच्या मुलांना वर्गात पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त जर गुण मिळाले तर त्यांना अर्थसहाय्य वेगळं दिले जाते. नैसर्गिक प्रसूती झाली तर पंधरा हजार रुपये सहाय्य दिले जाते नॉर्मल डिलिव्हरी, आणि जर सिझरिंग झालं तर वीस हजार रुपयाचं जे मानधन आहे ते इथे दिलं जातं. लाभार्थी कामगार व त्यांच्या कुटुंबाला गंभीर आजाराच्या उपचारासाठी एक लाख रुपयाची जी आर्थिक मदत आहे ते शासनाकडून केली जाते. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजन म्हणजे ऑपरेशन जर केलं तर त्या मुलाच्या मुलीच्या नावाने अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये अशी मुदत ठेव दिली ठेवली जाते. त्याच्यानंतर अपघातात कामगाराला पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त जर कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर त्यांना दा दोन लाख रुपयाची मदत दिली जाते. नंतर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ दिला जातो. कामगार दवाखान्यात भरती झाल्यास भरती काळापुरती त्यांच्या पत्नी दर दिवशी आर्थिक सहाय्य दिलं जातं. कामगारांना विमा योजनेचा लाभ दिला जातो. नोंदीत बांधकाम कामगारांची मोफत आरोग्य तपासणी केली जाते. त्याच्यानंतर व्यसनमुक्तीसाठी सुद्धा त्यांना म सहाय्य मदत केली जाते. जर एखाद्या कामगाराचा मृत्यू झाला तर त्यांना पाच लाख रुपयाचं जे आर्थिक सहाय्य ते शासनाकडून दिलं जातं. कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झालाच तर त्यांच्या वारसांना जे आहे ते दोन लाख रुपयाचा मदत केली जाते. आणि बांध बांधकामाच्या ठिकाणी जर मृत्यू झाला तर त्यांना सुद्धा अर्थसहाय्य त्यांना त्यांच्या कुटुंबांना दिलं जातं. अटल बांधकाम कामगार योजना जर शहरी भागात असेल तर दोन लाख रुपयाचं अर्थसहाय्य दिलं जातं आणि अटल बांधकाम कामगार योजनाची ग्रामीणमध्ये असेल तर त्यांना सुद्धा दोन लाख रुपयाचं अर्थसहाय्य दिलं जातं. इथे पन्नास ते साठ व वयोगटातील कामगाराचा मृत्यू झाल्यास त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी दहा हजार रुपयाची जी आहे ती मदत शासनाकडून दिली जाते. कामगाराचा मृत्यू झाल्यास विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या विधुर पतीस पाच वर्षाकरता चोवीस हजाराचे आर्थिक सहाय्य जे आहे ते शासनाकडून दिलं जातं. घर बांधण्यासाठी सहा लाख रुपयाचं जे कर्जाची योजना असते ती त्यांना मिळते किंवा दोन लाखाचे आर्थिक सहाय्य दिलं जातं. बांधकाम कामगारांना बोनससुद्धा दिला जातो. नोंदीत बांधकाम कामगारांना घर खरेदीसाठी किंवा घर बांधण्यासाठी अर्थसहाय्य दिलं जातं. बांधकाम कामगारांना घरातून कामावर किंवा कामावरून घरी जायला सायकल वाटप करण्यात येते. साहित्य खरेदीसाठी सुद्धा इथे मदत केली जाते आणि बांधकाम कामगारांना सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी पेटी जो आहे तो त्यांना वाटप केले जाते. मित्रांनो, याचे भरपूर खूप सारे फायदे आहेत आणि त्याच्यासाठी प्रत्येक वेगवेगळे फॉर्म आहेत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल्समध्ये वन बाय वन जे आहेत ते तुम्हाला पूर्ण फॉर्म मी एक्सप्लेन करून सांगणार आहे आणि ते कुठे भरायचे, कसे भरायचे त्याचीसुद्धा इन्फॉर्मेशन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.